करून दाखवलंय, त्यांच्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. कारण आपण बघतोय इंग्लिश स्कूल आणि जिल्हा परिषद शाळा यांच्यामध्ये स्पर्धा चालू आहे सध्या, आणि अशी स्पर्धा चालू आहे की जिल्हा परिषद शाळेमध्ये ऍडमिशन घेण्याचं प्रमाण कमी होत होतं, पण यावर्षी नवीनच सर ऐकायला मिळालंय, जे जे विद्यार्थी ऍडमिशन जिल्हा परिषद शाळेला घेत आहेत त्यांची घरपट्टी पाणीपट्टी मोफत ग्रामपंचायत फ्री करते. म्हणजे हा एक आपल्यासाठी सगळ्यात म्हणजे गौरव आहे की कारण जिल्हा परिषद शाळा बेसिक आहे. आणि इथून पुढे सांगतो, आपल्या जिल्हा परिषद शाळेचं एवढं स्थान उंचावलेलं आहे, कारण आपल्या जिल्ह्यामध्ये एक नंबरची शाळा म्हणून तिचा गौरव झालेला आहे. आता एक जिल्हा परिषद शाळा तसंच संभाजी विद्यालय मंगरुळ इथं पण पहिला विद्यार्थी, आपल्या शाळेतला पहिला विद्यार्थी आलाय 90% घेऊन. 90% म्हणजे जोक नाही. सध्या आपण बघतोय आता कॉपी सेंटर चालत नाही, काही नाही, म्हणजे इथूनच बेसिक पासूनच सगळं जे खरा अभ्यास करतात, इमानदारीने अभ्यास करतात त्यांच्यासाठीच आहे. त्यांच्यामुळे त्यापी शाळेचं अभिनंदन करतो. फक्त त्यांची पटसंख्या आणखी थोडी वाढावी, कारण जिल्हा परिषद शाळेची जशी पटसंख्या वाढतीये तशी संभाजी विद्यालय शाळेची पटसंख्या वाढली तर आपल्याला इकडं तिकडं जाण्याची गरज भासणार नाही. आता हे झालं शाळेचं. आता तुम्हाला माझ्याबद्दल मी इथपर्यंत कसा आलो, म्हणजे मी 3 जुलै 2023 पर्यंत कसा पोहोचलो. 3 जुलै 2023 का सांगतोय, कारण त्या दिवशी माझी निवड पोलीस उपनिरीक्षक या पदी निवड झाली होती. त्याबद्दल थोडक्यात सांगतो, जास्त वेळ घेणार नाही. अभ्यास माझी 10वी संभाजी विद्यालय मुरुड येथे झाली होती, 2008 साली कंप्लीट झाली, 8-9ला कंप्लीट झाली. 12वी मुरुडला केली. 10वीला मला 77% होते, पण 12वीला फक्त 45%. <laughs> म्हणजे सांगतोय काय, कमीपणा नाही किंवा काय नाही, सांगण्याला मला काहीच कमीपणा वाटत नाही, कारण 45%वाला पण काय करू शकतो आणि 90%वाला पण काय करू शकतो याचं उदाहरण आहे. दुसरी गोष्ट, 10वी झाली, 10वी नंतर ग्रॅज्युएशन, 12वी नंतर ग्रॅज्युएशन केलं कळंबला, BCA complete केलं वसंतराव काळे कॉलेज ऑफ युनिव्हर्सिटीमधून, तिथं वसंतराव काळे कॉलेजमधून. आणि तिथं मला म्हणजे टोटल ॲग्रिगेट माझं होतं 89%चं. तर तिथल्या शाळेनं माझं म्हणजे तिथल्या त्या कॉलेजनं माझं 3 वर्षाची फीस माफ केली होती. एकही रुपया भरू नको म्हणले, फक्त आमच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घे. मग तिथं पहिल्या वर्षी 90% मिळाले म्हणून कंटिन्यू तिथंच ॲडमिशन ठेवायचं होतं, त्यासाठी त्यांनी मला 3 वर्षाची फीस माफ केली. आता इथपर्यंत झाला ग्रॅज्युएशनपर्यंतचा प्रवास. MPSC करायचं डोक्यात काहीच नव्हतं. 2014, 15, 16 इथं मी काम केलं. 2014 ते 15 साली मी काम केलं पुणे. BCAवर म्हणलं नवीन काहीतरी जॉब मिळेल, IT मध्ये काहीतरी चांगलं मिळेल. तिथलं करण्यासाठी गेलो, तिथं फक्त 15,000 पेमेंट होतं, तिथं काय आपलं मन रमलं नाही, तिथून मी परत आलो. एकच वर्ष जॉब केला. 15, 16 15 आणि 16 हे 2 वर्षे माझे नातेवाईक आहेत बोरकर सर, त्यांचं शोरूम होतं कळंबला यामाचं. त्या यामा शोरूममध्ये मी सगळी कामं करायचो, झाडण्यापासून ते गाडी विकण्यापर्यंत सगळी कामं 2 वर्षे केले. 16 आता आमच्या गावात पण मी 2-3 गाड्या दिलेल्या आहेत, त्यांना माहिती आहे यामाच्या गाड्या मी कशा दिल्या होत्या. 1 रुपया भरा, गाडी घेऊन जावा, डॉक्युमेंट दुसऱ्या दिवशी घेऊन या, अशा ह्याच्यावर मी गाड्या विकलेल्या आहेत. आणि पण तिथं 2 वर्ष काम करताना असं वाटलं की आपल्याला अजून पण काहीच नाही, 15,000 रुपये पेमेंटवर काहीच होणार नाही आणि म्हणजे आपल्याला काहीतरी नवीन करायचं आहे. मग MPSCचा तिथपर्यंत पण काहीच माहीत नव्हतं. 2016 म्हणजे 17च्या जानेवारीमध्ये 2017 साली मी पुण्याला जायचा निर्णय घेतला. MPSCचं अभ्यासाबद्दल एकही शब्द माहीत नव्हता मला, तरी पण मी जसं म्हणतात ना, प्रत्येक क्षेत्रामध्ये येण्यासाठी एखादा मार्गदर्शक असतो, तसा माझा पहिला मार्गदर्शक MPSC मध्ये हेमंत रेतापुरे सर. कारण त्यानं मला हेमंत रेतापुरे सरांनी एवढं हे मार्गदर्शन केलं की MPSC मध्ये पुस्तकं कोणती असतात, काय वाचायला पाहिजे, इथल्यापासून मार्गदर्शन केलं. इवन तिथली पुण्यामधली पहिली रूम त्याच्याच रूममध्ये ठेवलं, जागा नसताना जागा उपलब्ध करून दिली आणि त्याच्याच रूममध्ये ठेवलं. पुण्यामध्ये कोणीच कोणाला एवढी जास्त मदत करत नाही, पण पहिला मार्गदर्शक म्हणतो ना मी आतापर्यंत म्हणजे इथपर्यंत आलोय, सगळ्या गोष्टी त्याला विचारून निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे त्या मार्गदर्शकाचा मी आभार मानतो की इथपर्यंत मला पोचायला प्रत्येक वेळोवेळी मार्गदर्शन केलं. 2016, 17, 18 3 वर्ष असे गेले की MPSCचा अभ्यास करत होतो. हेमंत सर म्हणायचे क्लास लाव, पण क्लास करण्या इतके पैसे नव्हते, कारण मला सगळ्यात जास्त सपोर्ट केला ते माझ्या भावानं. आपल्या घरात आई वडील तर असतातच सगळे, पण आई वडिलांचाच कधी भागत नसल्यावर कुठून देणार. तर भावानं जिल्हा इंग्लिश स्कूल शिराढोणला काम करून त्यानंतर थोडा बिझनेसमध्ये आर वॉटर प्युरिफायरमध्ये डीलरशिप घेऊन तिथं दोन्ही ठिकाणी काम करून मला म्हणला, तू इथून पुण्याला जात असला तर मी तुला जेवढे पैसे लागतील तेवढे मी तुला देतो. मग पहिला त्याचा सपोर्ट नसता तर मी आज इथं नसतो, पुणे मागे बघायला मिळालं नसतं किंवा स्पर्धा परीक्षेचा फॉर्म सुद्धा भरता आला नसता. त्याच्यामुळे मी इथपर्यंत आहे. 17-18 पर्यंत अभ्यास केला, प्री काय निघाले नाही कारण सेल्फ स्टडी करत होतो, इकडं तिकडल्या नोट्स वाचायच्या, जे म्हणजे जे शेड्यूल असतं त्याप्रमाणे अभ्यास काय झाला नव्हता. 18-19ला मी पहिली प्री पास झालो PSIची. प्री पास झालो, मेन्सला अभ्यास चांगला केला, 2 मार्कानं मेन्स उडाली, काहीच झालं नाही. मग 2020ला असं झालं, फॉर्म भरला, करायचं तर PSI STI assistant हे 3 पदाची तयारी करत होतो, कारण लवकर काहीतरी मिळवायचं होतं म्हणून अभ्यास तसा करत होतो. अभ्यास चांगला केला. 2020ला करोना आला. करोनामध्ये तर 8 वेळा प्री परीक्षा पुढे गेली आमची.
प्री परीक्षाच पुढे गेली 8 वेळा. पुण्याचं सगळं गबाळ उचलावं लागलं, धाराशिवला आणावं लागलं, तिथं रूम केली, तिथं 6-7 महिने अभ्यास केला. पण परीक्षा काय डेट यायची. एकदा तर असं झालं होतं, उद्या परीक्षा, आज हॉल तिकीट आलं, पुण्यामध्ये टेंभुर्णीपर्यंत गेलो आणि तिथं रात्री मेसेज आला की परीक्षा कॅन्सल झाली. तिथून परत आलो. असा प्रवास झाला. प्री निघाली, प्रीला मार्क म्हणजे मेरिट लागलं होतं 43च, 100 पैकी 43 मार्क, मला 52 मार्क होते. तिथं प्री निघाली. मेन्सला पण भरपूर वेळ, 1 वर्ष कंप्लीट वेळ मिळाला. म्हणजे कायदा असा पाठ केला.